हॅलो, नमस्कार. माझं नाव सचिन. तुम्ही बघत आहात शेतीएकभविष्य हे यूट्यूब चॅनल. आज कलिंगड लागवड करून पाच दिवस झालेले आहेत आणि पाच दिवसानंतर पहिली आळवणी करणार आहोत. त्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं ह्युमिक ॲसिड, एक बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खत घेणार आहोत. विद्राव्य खतामध्ये एकोणीस एकोणीस हा ख खत घेणार आहोत, जेणेकरून रोपांची चांगली वाढ होईल. एक ह्युमिक ॲसिड जे पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी आणि एक बुरशीनाशक जेणेकरून रोपांची मर होऊ नये यासाठी एकरी प एकोणीस एकोणीस हा खत जो आहे तो तीन किलो एकरी, ह्युमिक ॲसिड पाचशे ग्राम आणि बुरशीनाशक पाचशे ग्राम असं दोनशे लिटर पाण्याचं मिश्रण करून ही आळवणी करणार आहोत. तर चला बघूया पुढील माहिती. टरबूजची लागवड करून आज पाचव्या पाच दिवस झालेले आहेत आणि आज पाचव्या दिवशी आपण पहिली आळवणी करणार आहोत. त्यामध्ये एक ह्युमिक ॲसिड, एक बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खत असे तीन औषधं घेणार आहोत. पहिलं महत्त्वाचं जे आहे ते ह्युमिक ॲसिड. न्यूट्रीहब या कंपनीचं ह्युमी प्रो हे ह्यु ह्युमिक ॲसिड आहे. यामुळं रोपांच्या पांढऱ्या मुळांची चांगली वाढ होते आणि त्यांना रोप सेट होण्यासाठी मदत होते. यासाठी एक चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड. दुसरं जे आहे ते नागार्जुनाचं झेन हे बुरशीनाशक, जेणेकरून रोपांची मर होऊ नये आणि त्यासाठी हे बुरशीनाशक घेणार आहोत. आणि तिसरं जे आहे ते <clears throat> महाफीडचं एकोणीस एकोणीस हे खत, जेणेकरून रोपांची चांगली वाढ होईल आणि रोप लवकर सेट होतील, यासाठी पहिली आळवणी ही महत्त्वाची ठरणार आहे. तर आज आपण पहिली आळवणी करणार आहोत. तर चला बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन एका माहितीसाठी. तोपर्यंत धन्यवाद. जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.